नमस्कार, Swara Bhise यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. आज मी तुम्हाला रात्रीचा शिल्लक भातापासून फोडणीचा भात तयार करून दाखवणार आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. आज ना मी तुम्हाला उरलेल्या शिल्लक भाताचा फोडणीचा भात तयार करून दाखवणार आहे. त्यासाठी मी हा पॅन गॅसवर ठेवलेला आहे. आपण त्यात तेल घालून घेऊया. दोन छोट्या पळ्या मी तेल घालून घेतलेलं आहे. आता आपलं तेल गरम झाले, मी त्यात मोहरी टाकून घेते. मोहरी तडतडली मोहरी तडतडली की त्यात कढीपत्ता घालून घ्यायचा आणि मग कांदा घालायचा. आणि यात थोडेसे मी जिरं घालून घेते. आता आपण कांदा लाल कलरचा होईपर्यंत थोडासा भाजून घ्यायचा. फोडणीचा भात करताना त्यात कढीपत्ता हा असलाच पाहिजे, त्याच्याशिवाय भाताला टेस्ट येत नाही. मी तर बारीक कट केलेला कांदा आहे, तुम्ही उभा कांदा चिरू शकता, आपल्या आवडीनुसार करायचा. आता कांद्याचा थोडासा कलर हलकासा चेंज झालेला आहे, त्यात मी टोमॅटो घालून घेते. एक छोटासा टोमॅटो चिरलं होतं मी बारीक. भाजले तर आपण आता मी हळद घालून घेते. एक चमचा धना पावडर घालून घेते. आणि थोडंसं लाल तिखट टाकते, ते आपल्या आवडीनुसार टाकायचं. आपण ह्या जागेवर लाल मसाल्याच्या ऐवजी हिरव्या मिरचीचाही वापर करू शकतो, प्रत्येकाच्या आवडीनुसार ते करू शकतो आपण. आता हे सगळं छान भाजलं गेलंय. आता मी का रात्रीचा भात असा सुट्टा करून ठेवला होता, तो आपण यात मिक्स करून घेऊया. आणि भातात अगोदरच मीठ असतं, आपण थोडंसं त्यात मीठ घालून घेऊया म्हणजे ते व्यवस्थित होईल.
सर्व मसाला आता आपल्या पूर्ण भाताला लागलेला आहे. आता भात खाण्यासाठी तयार आहे. आता एकच वस्तू टाकायची राहिली त्यात, ते म्हणजे कोथिंबीर. थोडंसं त्याला हलवायचं. अशा प्रकारे हा फोडणीचा भात झटकीपट असा होतो, कमी साहित्यात आणि खूपच टेस्टी लागतो. अशा प्रकारे रात्रीचा भात शिल्लक भातापासून मी फोडणीचा भात तयार केलेला आहे. खाण्यासाठी खूपच छान आणि खूपच खाण्यासाठी खूपच छान लागतो. माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. हम्म.